इलेक्ट्रो प्रदर्शनास खासदार प्रणिती शिंदे यांनी भेट दिली असून स्थानिक व्यापाऱ्यांकडूनच खरेदी करण्याचं त्यांनी आवाहन केलं आहे. सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computers, telecommunication, home appliances, solar व फिटनेस इक्विपमेंट्स वस्तूंचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस दिनांक बारा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये होम मैदानावर आयोजित करण्यात आले आहे. लाखो नागरिक या प्रदर्शनास भेट देत आहे. खासदार प्रणिती शिंदे यांनी इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस या प्रदर्शनास भेट देऊन स्टॉलची पाहणी करून माहिती घेतली. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी ऑनलाईन खरेदी करण्यापेक्षा स्थानिक दुकानदारांकडूनच वस्तू खरेदी करण्याचे आवाहन नागरिकांना केले.
अ, दुकानांची संख्या, स्टॉलची संख्या वाढत जाते. एका वर्षात एवढं टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स होते. आज जिथे जिथे ज्या ज्या दुकानात मी जाते तिथे तिथे ए आय दिसून येत आहे मला. वॉशिंग मशीन असेल, मायक्रोवेव्ह असेल, टी व्ही असेल, फ्रीज असेल, सगळं ए आय आहे. मला असं वाटतं आता आपलं काम घरात कमी झालंय आणि हे सगळे solapurkar आहेत आणि अभिमानाने मी खरं तर पहिल्या इलेक्ट्रोपासून आजपर्यंत येत आहे आणि मी सगळ्यांचा प्रवास बघितला आहे. आपल्या सोलापुरात राहून त्यांची प्रगती झाली आहे आणि सोलापूरच्या इकॉनॉमीला पण ह्या सगळ्या अ, इलेक्ट्रोमध्ये जे जे सहभागी होतात त्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलं, तर त्यांना मनापासून अभिनंदन करते, आभार मानते आणि त्यांच्या माध्यमातून अनेक नवीन अ, लोकांना, तरुणांना प्रोत्साहन मिळतंय की आपल्या सोलापुरातच राहून आपण आपला आपली सक्सेस स्टोरी आपण लिहू शकतो. मला असं वाटतं ऑनलाईन खरेदी वेगळी असते, एका प्रोडक्टचा फील फील येणं महत्त्वाचा असतो, प्रत्यक्ष बघितलं पाहिजे. आजकाल ऑनलाईन फ्रॉड्स पण एवढे होत आहेत आणि म्हणून हळूहळू आता मे बी लोकांना इथे येऊन प्रत्यक्ष त्याचा फील घेऊन, त्याचा एक अनुभव घेऊन एक्झॅक्टली प्रोडक्ट काय देऊ शकतं ते घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून नक्कीच अ, ती कॅटेगरी वेगळी असते आणि ही कॅटेगरी वेगळी आहे. तर नक्कीच अ, इथे येऊन पण लोक विक्री अ, अ, विकत घेतील.
यावेळी अध्यक्ष आनंद येमूल, दीपक मुनोत, शिवप्रकाश चव्हाण, जितेंद्र राठी, केतन शहा, भूषण बुतडा, सूरज रतनधूत, हरीश कुकरेजा, सुयोग कालानी, ईश्वर मालू, कुशल देडिया, गिरीश मुंदडा, संदेश कोठारी, यल्लाप्पा भोसले, बसवराज नवले, चंद्रकांत शहापुरे, राजेश जाजू, विजय टेके, रवी पाचलिंग यांच्यासह सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनचे सभासद उपस्थित होते.